सेवाभाव, स्वच्छता व शिस्तबद्ध नियोजनाचं जिवंत उदाहरण म्हणजे शेगावचं श्री गजानन महाराज संस्थान. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं महाराजांचं समाधी मंदिर, मायेने वाढला जाणारा महाप्रसाद आणि खमंग शेगाव कचोरी, इथल्या प्रत्येक गोष्टीत भक्तिभाव व समाधान दडलंय. नमस्कार, मी स्नेहा. स्नेहप्रवास ही आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेगावमधील श्री गजानन महाराज मंदिर दर्शन व माहिती, मंदिरातील महाप्रसाद टायमिंग, शेगावमधील भक्तनिवास व मुख्य मंदिराचे दर्शन घेऊन झाल्यावर शेगावमध्ये तुम्ही कुठे कुठे फिरू शकता या सर्व गोष्टींची माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिकडून शेगाव स्थानकावर थांबणारी ट्रेन पकडून तुम्ही सहज शेगावला येऊ शकता. शेगाव स्टेशनच्या बाहेर येताच श्री गजानन महाराज संस्थानातर्फे मंदिर व भक्तनिवासात जाण्यासाठी मोफत बससेवा उपलब्ध आहे. दररोज पहाटे 5 वाजेपासून भक्तांच्या उपलब्धतेनुसार दर अर्ध्या एक तासाने ही अगदी फ्री मोफत बससेवा उपलब्ध आहे. स्टेशन बाहेर आल्यावर या मोफत बसने तुम्ही आधी भक्तनिवासात जा. शेगावमध्ये श्री गजानन महाराज संस्थानातर्फे हे मंदिराजवळील भक्तनिवास संकुल, विसावा भक्तनिवास व आनंदविहार भक्तनिवास भक्तांच्या सोयीसाठी बांधलेले आहे. या भक्तनिवासांमध्ये तुम्हाला फक्त 300 ते 900 रुपयांमध्ये non AC, cooler, AC rooms मिळतील. तसेच फक्त 70 रुपयांमध्ये तुम्ही या डॉर्मेटरी हॉलमध्ये देखील राहू शकता. विसावा भक्तनिवासात फ्रेश होऊन आम्ही गजानन महाराजांच्या दर्शनाला निघालो. या भव्य दिव्य प्रवेशद्वारातून आत पाऊल टाकताच सुरू होते विदर्भाची पंढरी असलेल्या श्री गजानन महाराज समाधी मंदिराची अद्भुत सफर. इथल्या कणाकणात भक्तिमय वातावरण, शिस्त व स्वच्छता आहे. आत प्रवेश करताच सर्वप्रथम चप्पल स्टँडकडे जावे लागते. हा जो भला मोठा एरिया तुम्ही आता बघत आहात तो केवळ चप्पल ठेवण्यासाठी बांधण्यात आलाय. फक्त चप्पल स्टँडसाठी एवढी प्रशस्त सुविधा इथे आहे, यावरून तुम्ही अंदाज लावू शकता बाकी सोयीसुविधांचा दर्जा किती टॉप क्लास असेल ते. मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला दर्शन घेऊन बाहेर येण्याचा मार्ग दिसतो. श्री गजानन महाराजांच्या समाधी दर्शनाकडे जाण्यासाठी या काही पायऱ्या चढून जाव्या लागतात. ज्यांना चालायला जमत नसेल व अपंगांसाठी व्हीलचेअर्स, रॅम्प्सची सोय मंदिरामध्ये उपलब्ध आहे. श्रींच्या समाधी दर्शनासाठी किती वेळ लागेल याचे फलक जागोजागी लावण्यात आले आहेत. दर्शन मार्गामध्ये पिण्यासाठी पाणी, फॅन्स, प्रसाधनगृह अशा सर्व सुविधा आहेत. जवळपास 15 मिनिटे रांगेत चालल्यावर फायनली श्री गजानन महाराज समाधी मंदिराचे सुंदर दृश्य दिसू लागले.
आपण पाहू शकता, संगमरवरी बांधकामाचे डोळे दिपवून टाकणारे हे मंदिर आहे. श्री गजानन महाराजांची संजीवन समाधी या मंदिरात आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक क्षणावर महाराजांची कृपादृष्टी प्रकर्षाने जाणवते. हे दर्शन आमच्यासाठी खूपच खास होते, कारण आम्ही पहिल्यांदा शेगावला आलो होतो आणि विशेष म्हणजे यावर्षी श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी 25 जुलैला श्री गजानन महाराजांचे दर्शन घेण्याचे भाग्य आम्हाला लाभले. आम्ही सकाळी 11:30 वाजता रांगेमध्ये उभे होतो व बरोबर अर्धा तासाने 12 वाजता श्री गजानन महाराजांच्या समाधीचे गाभाऱ्यामध्ये दर्शन घडले. या दर्शनाचा अनुभव शब्दांमध्ये व्यक्त करणं शक्यच नाही. फक्त एवढंच सांगेल की आयुष्यात एकदा तरी हा अनुभव घ्यायला श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला अवश्य या. महाराजांचे दर्शन घेऊन गाभाऱ्यातून बाहेर आल्यावर मंदिराचा प्रशस्त आवार दिसतो. चारही बाजूंना भक्तांना बसण्यासाठी जागा आहे. ही जागा अनेक कमानींनी वेढलेली आहे व मधोमध संगमरवरी बांधकामाचे सुबक रेखीव नक्षीकामाचे हे सुंदरसे मंदिर आहे. मंदिराच्या आवारात विठू माऊली व महान संतांच्या प्रतिमा आहेत. श्री गजानन महाराज शेगावमध्ये 23 फेब्रुवारी 1878 रोजी प्रकट झाले. अवघ्या 32 वर्षांच्या अवतार काळात त्यांनी लोकांना व्यसनमुक्ती, नामस्मरण, साधी जीवनशैली आणि सेवाभावाचा मार्ग दाखवला व भक्तांच्या जीवनात श्रद्धा व समाधान निर्माण केले. 1908 साली आपल्या अवतार समाप्तीचे संकेत देताना "या जागी राहील रे" असे सांगून त्यांनी निर्देशित केलेल्या ठिकाणीच हे भव्य समाधी मंदिर उभारण्यात आलंय. महाराजांच्या उपस्थितीतच भक्तांनी या मंदिराच्या निर्मितीस प्रारंभ केला. पुढे 8 सप्टेंबर 1910 रोजी भाद्रपद शुक्ल पंचमीला श्री गजानन महाराजांनी याच मंदिरात समाधी ग्रहण केली. थोडा वेळ मंदिराच्या आवारात बसून आरती झाल्यावर आम्ही महाराजांचा महाप्रसाद घेण्यासाठी निघालो. महाप्रसादालय हॉलवर टायमिंग लिहिलाय. दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मंदिरातील या महाप्रसादालयात सर्वांना मोफत, अगदी फ्रीमध्ये भोजन दिले जाते. या महाप्रसादालयात पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर दोन मोठे हॉल्स आहेत. या ठिकाणी दररोज हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आवर्जून येतात. आपण पाहू शकता, वरण भात, पिठलं, फळभाजी, पोळी, गुळाचा शिरा अशी अगदी चविष्ट सात्विक अनलिमिटेड थाळी या ठिकाणी महाप्रसाद स्वरूपात वाढली जाते. शेगावला आल्यावर महाराजांचे दर्शन घेऊन झाल्यावर या महाप्रसादाचा लाभ तुम्ही देखील जरूर घ्या.
श्री गजानन महाराजांच्या आशीर्वादाने आयुष्य अगदी सुरळीत चाललंय. संस्थानाच्या या महान कार्यात माझा छोटासा खारीचा वाटा म्हणून मी 1100 रुपये देणगी अर्पण केली. त्यावेळी मला या बॉक्समध्ये गाभाऱ्यात जशी महाराजांची मूर्ती आहे, अगदी तशीच हुबेहूब मूर्ती असलेली सुंदर 3D frame आणि 2 लाडू प्रसाद स्वरूपात देण्यात आले. समाधी मंदिराच्या आवारात एक छोटेसे नागदेवता मंदिर आहे. गजानन महाराज सुरुवातीला याच जागी बसून ध्यानधारणा करत असत, त्यामुळे या पवित्र जागी हे छोटेसे मंदिर बांधण्यात आले. श्री गजानन महाराजांचे परमसेवक नारायण महाराज व बाळूभाऊ महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे लहानसे मंदिर इथे बांधण्यात आले आहे. श्री गजानन महाराज समाधी मंदिराचे दर्शन तर झाले. आता तुम्ही शेगावमध्ये आणखी कोणकोणत्या ठिकाणी भेट देऊ शकता ते मी दाखवणार आहे. मुख्य मंदिराजवळपासच्या परिसरात श्री गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या 5 जागा आहेत. श्री गजानन महाराजांचे 5 धाम म्हणून या जागा ओळखल्या जातात. त्यापैकी पहिल्या जागेवर आता आपण आलोय. हा आहे कृष्णाजीचा मळा. या मळ्यामध्ये एक सुंदर मंदिर आहे. मंदिरात श्री गजानन महाराज व शिवलिंगाचे दर्शन आपल्याला घडते. कृष्णाजी पाटीलांच्या याच मळ्यामध्ये आलेल्या भोंदू ब्रह्मगिरी गोसावीचे श्री गजानन महाराजांनी जळत्या पलंगावर बसून गर्वहरण केले होते. या प्रसंगाचे गजानन विजय ग्रंथात केलेले वर्णन या ठिकाणी लिहिले आहे व तैलचित्राद्वारे हा प्रसंग इथे मांडण्यात आला आहे. आता आपण आलोय श्री मारुती व शीतला माता मंदिरात. या ठिकाणी गजानन महाराज येऊन बसत असत. त्यावेळी काही खोडकर मुले महाराजांना चिडवत होती व महाराजांना उसाने मारण्यास सुरुवात केली. मुले थकल्यावर महाराजांनी त्याच उसाच्या मोळींचा हातांनी पिळून रस काढला व मुलांना पाजला. हा प्रसाद मिळाल्यानंतर मुले केलेल्या कृत्याबद्दल खजील झाली व श्री गजानन महाराजांना शरण आली. आता आपण आलोय श्री गजानन महाराजांच्या प्रकट स्थळावर. ही जागा खूपच पवित्र मानली जाते, कारण गजानन महाराज शेगावमध्ये सर्वप्रथम याच ठिकाणी प्रकट झाले होते. एके दिवशी देवीदास पातुरकरांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम होता. तेव्हा उष्ट्या पत्रावळ्या या वडाच्या झाडासमोर टाकल्या होत्या. तिथे एक व्यक्ती या उष्ट्या पत्रावळ्यांतील शीते वेचून खात होता. हे दृश्य सर्वप्रथम बंकटलाल व दामोदर पंतांनी बघितले तेजोमय व अजाणबाहू असलेली ही व्यक्ती म्हणजे साक्षात गजानन महाराज होते. अशा प्रकारे श्री गजानन महाराज शेगावमध्ये सर्वप्रथम या वडाच्या झाडाखाली 23 फेब्रुवारी 1878 रोजी प्रकट झाले होते. आता आपण चाललोय बंकट सदनात. मगाशी सांगितल्याप्रमाणे श्री गजानन महाराजांना शेगावमध्ये सर्वप्रथम बंकटलाल यांनी पाहिले होते. कालांतराने ते महाराजांचे परमभक्त झाले व बंकटलाल यांच्या याच घरात गजानन महाराजांनी प्रत्यक्ष वास्तव्य केले होते. त्यामुळे ही जागा खूपच पवित्र आहे. पुढे बंकटलालजींच्या वंशजांनी हे बंकट सदन संस्थानाच्या हाती सुपूर्त केले. या जागेचे पावित्र्य जोपासले जावे या उद्देशाने संस्थानाने या जागेवर हे 3 मजली स्मृतिभवन बांधले. या ठिकाणी गजानन महाराजांची गादी, पादुका व त्या काळी कॅमेऱ्यात कैद केलेली महाराजांची काही छायाचित्रे आहेत. आता आपण आलोय महादेव मंदिरात. अतिपुरातन शिवगावचे हे शिव मंदिर. शिवगावचे कालांतराने शेगाव असे नामकरण झाले. श्री गजानन महाराज या मंदिरात बसून ध्यानधारणा करत असत. या मंदिरात आपल्याला या पुरातन शिवलिंगाचे दर्शन घडते. भगवान विष्णूंची सुंदर मूर्ती या मंदिरात आहे. तसेच श्री गजानन महाराजांची सुंदर प्रतिमा या ठिकाणी आहे. याच मंदिराजवळ श्री गजानन महाराजांनी एका द्वाड गायीला व एका उन्हाळ घोड्याला शांत केले होते. हे होते श्री गजानन महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेले 5 धाम. श्री गजानन महाराज समाधी मंदिरापासून फक्त 1-2 किलोमीटरच्या परिसरातच या 5 जागा आहेत. चालत देखील तुम्ही या जागांना भेट देऊ शकता. आता आपण चाललोय सर्वांनाच प्रिय असणाऱ्या आनंदसागरमध्ये. मध्यंतरी काही कारणास्तव बंद असलेले आनंदसागर मे 2023 पासून पुन्हा सुरू झाले आहे. आता आपण आनंदसागरच्या आध्यात्मिक केंद्रात आलोय. या ठिकाणी भारतातील महान संतांच्या मूर्ती आहेत व मध्यभागी श्री गजानन महाराजांची सुंदर मूर्ती आहे. लक्षात घ्या, आनंदसागरचे फक्त हे आध्यात्मिक केंद्र, गणेश व शिवमंदिर दर्शन आता सुरू झाले आहे. मनोरंजन केंद्र अजून सुरू झाले नाहीये व इथे बरेच काम सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आनंदसागर सुरू असते. शेगाव हे इथल्या कचोरीसाठी सुप्रसिद्ध आहे. मुंबईमध्ये जागोजागी जसा वडापाव मिळतो तसा शेगावमध्ये जागोजागी शेगाव कचोरी मिळते. ही शेगाव कचोरी खूपच टेस्टी व नॉर्थ इंडियन कचोरीपेक्षा वेगळी असते. गजानन महाराज मंदिर परिसरातील या एका शॉपमध्ये आम्ही शेगाव कचोरी खाल्ली. कचोरी खूपच टेस्टी होती. मंदिराजवळ इडली, डोसा असे ब्रेकफास्टचे अनेक हॉटेल्स देखील आहेत. आता जागोजागी शेगाव कचोरी सेंटर झाले आहेत.
पण शेगाव स्टेशन जवळच तीर्थराम शेगाव कचोरी हे दुकान 1950 पासून सुरू आहे. हे शेगावमधील पहिले कचोरी दुकान आहे. या ठिकाणी नेहमीच खूप गर्दी असते. फक्त 10 रुपयाला एक शेगाव कचोरी या ठिकाणी मिळते. ही कचोरी देखील आम्हाला खूप आवडली. आता आपण आलोय श्री क्षेत्र नागझरी येथे. शेगाव गजानन मंदिरापासून नागझरी जवळपास 6 ते 7 किलोमीटर लांब आहे. या सुंदरशा प्रवेशद्वारातून आत येऊन काही पायऱ्या उतरून या ठिकाणी जावे लागते. इथे एक गोमुख कुंड आहे. या गोमुखातून 12ही महिने पाणी या कुंडामध्ये येत असते. संत श्री गोमाजी महाराजांचे समाधीस्थान नागझरी आहे. त्यांच्या समाधीस्थळी हे भव्य मंदिर बांधण्यात आले आहे. या भुयारीत श्री गोमाजी महाराजांची समाधी आहे. या सुंदरशा निसर्गरम्य जागेत नागेश्वर, सोमेश्वर, त्र्यंबकेश्वर, विश्वेश्वर व गुप्तेश्वर ही प्राचीन शिवालये आहेत. आता आपण आलोय शेगावमधील सिद्धपीठ श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिरात. गजानन महाराज मंदिरापासून हे सिद्धपीठ 6 किलोमीटर लांब आहे. महालक्ष्मीच्या मनमोहक मूर्तीचे या मंदिरात दर्शन घडते. 12 ज्योतिर्लिंगाच्या सुंदर प्रतिकृती इथल्या गुहेमध्ये साकारण्यात आल्या आहेत. गुहेमधील कलरफुल लाइटिंगमुळे ही जागा आणखीन सुंदर दिसते. आदियोगी महादेव व गजानन महाराजांची सुंदर मूर्ती या ठिकाणी स्थापित करण्यात आली आहे. शेगाव मुख्य मंदिरापासून नागझरी व सिद्धपीठ महालक्ष्मी ही दोन्हीही देवस्थाने लांब आहेत. ऑटोवाल्यांसोबत भाव करून किंवा तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. शेगावमधील गजानन महाराज मंदिर, गजानन महाराजांचे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले 5 धाम, आनंदसागर, नागझरी व सिद्धपीठ या सर्व ठिकाणी आम्ही एकाच दिवशी भेट दिली होती. व्हिडिओमध्ये दाखवलेली ही शेगाव दर्शनातील सर्व ठिकाणे तुम्ही देखील एकाच दिवशी कव्हर करू शकता. शेगाव संस्थानाच्या भक्तनिवासामध्ये रूम बुक करून संपूर्ण शेगाव दर्शन ट्रिप एका दिवसात पूर्ण होऊ शकते. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की मनाला शांती व रिलॅक्सेशन मिळावे यासाठी निदान 2 दिवस तरी जरूर शेगावमध्ये राहा. शेगाव संस्थानाच्या या विसावा भक्तनिवासाचा संपूर्ण व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर नुकताच अपलोड केलेला आहे, तो देखील जरूर बघा. तसेच मुंबई ते शेगाव ट्रेन प्रवासाचा व्हिडिओ देखील मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील जरूर बघा. आजच्या व्हिडिओबद्दल जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.